नमस्कार मित्रांनो, लोकसभेचा रणसंग्राम शाहीचा सगळ्यात मोठा लोकोत्सव सुरू झालेला आहे. भेटी गाठी, आरोप प्रत्यारोप, युती आणि आघाड्या यांचा जणू पाऊसच आता भारतामध्ये आणि पर्यायाने महाराष्ट्रात पडताना आपण बघत आहोत. आणि अशातच काही मतदारसंघामधील चढाओढ ही काही लपून राहिलेली नाहीये आणि असाच एक मतदारसंघ आहे छत्रपती संभाजीनगर. काय चाललंय या मतदारसंघामध्ये जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने आपली यादी जाहीर केली आणि या यादीमध्ये नाव आलंय संभाजीनगरसाठी चंद्रकांत खैरे यांचं. सलग 15 वर्ष या जिल्ह्याची खासदारकी असलेले आणि आपल्या वक्तव्यांनी आणि आपल्या वेगवेगळ्या वाक्यांनी फेमस असलेले चंद्रकांत खैरे आणि त्यांच्या विरुद्ध असलेले इम्तियाज जलील हा विरोध, एकमेकांबद्दल असलेला राग वेगवेगळ्या पद्धतीने आपण बघितलेलाच आहे आणि या दोघांनाही आता इथे उमेदवारी 100% फिक्स झाली आहे. परंतु आता शिवसेनेतून बाहेर पडलेला शिंदे गट आणि भाजपा यांच्यामध्ये असलेली युती संभाजीनगरचे गणित बिघडवणार आहे आणि यांच्यामध्ये आता रस्सीखेच आहे की हा मतदारसंघ कोण लढवणार. अमित शाह जेव्हा या जिल्ह्यामध्ये सभेला आले तेव्हा त्यांनी सांगितलं की संभाजीनगरमधून कमळ पाठवा, याचाच अर्थ हा मतदारसंघ BJP मागत आहे. एकनाथ शिंदे गट सुद्धा या मतदारसंघासाठी आग्रही आहे. परंतु या दोघांमध्येही एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे या दोघांकडेही प्रबळ दावेदार, प्रबळ उमेदवार नाहीये. दावेदार कित्येकही असतील पण निवडून येणारा उमेदवार या दोघांकडेही नाहीये आणि म्हणूनच की काय आता ते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना गळाला लावण्याचा प्रयत्न करताय. कुठेतरी संजय शिरसाट वारंवार म्हणताय की दानवे आले तर आम्ही त्यांचं स्वागत करू. रावसाहेब दानवे म्हणतायत की अंबादास दानवे हे पूर्वाश्रमीचे भाजपचे, त्यांचे आणि आमचे विचार एकच, ते आले तर त्याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. कुठेतरी अंबादास दानवे आणि विनोद पाटील यांची भेट होते आणि विनोद पाटील मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस आणि शिंदेंना भेटतायत. नेमकं शिजतंय काय हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळेलच. परंतु खैरे आणि जलील यांना जर आता पर्याय द्यायचा असेल तर तो येणाऱ्या काळामध्ये अंबादास दानवे ठरणार का, हा आता जिल्ह्यासाठी चर्चेचा प्रश्न आहे. आणि यासाठीच भाजपा आणि शिंदे गट त्यांना गळाला लावतंय का हे सुद्धा आता औत्सुक्याचा विषय आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हे चॅनल अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.